नमस्कार YT family. तर संस्कृती इथे मी पीठ चाळत होते तेव्हा संस्कृतीची मला खूप मोठी मदत होत होती. तर ती अशी मदत करायला येते, पण तिच्या मदतीचं म्हणजे डबल कामच असतं. इथे मी कणिक मळून घेतलं आहे चपाती करण्यासाठी आणि चहा घेतला मी माझ्यासाठी. आणि संस्कृती बघा इथे मस्त या दोन गाड्या आहेत, ते खेळायचं सोडून कुठे चढली आहे, खिडकीवर चढली होती. आणि खिडकीच्या काचा तर मी लावलेल्या आहेत, पण खाली इकडे सपोर्टसाठी सोफा पण ठेवलेला होता की ती उतरेल त्याच्यावरून म्हणून, पण ती काय उतरत नव्हती.
ए, येऊ का?
तिथून ते पिजन कबूतर बघत बघत तिला टोस्ट खायचे होते.
टोस्ट खायला दिलाय, खेळायला नाही.
आणि बघा टोस्ट काय करते ती. आजकालच्या मुलांना खूप सांभाळावं लागतं, कुठे काय करतील हे सांगता येत नाही. आणि इथे संस्कृतीचे बाबा आले ऑफिसवरून, तर संस्कृती लगेच गेले आणि मॅचिंग मॅचिंग झाले त्यांचा कलर ड्रेसचा. तर चला इथेच मिनी व्लॉग एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.